पंढरी पंढरी म्हणता पापाची बोहरी, धन्य धन्य जागी ठाव होतो नामाचा उत्साव, रिद्धी सिद्धी लोटांगणी प्रेमा सुखाची एखाणी, अधिक अक्षराने एका भूवैकुंठ म्हणे तुका. नमस्कार, मी जान्हवी सावंत, जय हरी विठ्ठल, सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshri lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वेळापूर इथून निघालेली माऊलींची पालखी ठाकूरबुवांची समाधी इथे आली. सकाळच्या उत्साही वातावरणात माऊलींचे वारकरी रिंगण सोहळा मैदानात माऊलींच्या पालखी सोहळ्याची वाट पाहत होते. जेव्हा पालखी मैदानात आली तेव्हा अवघा आसमंत ज्ञानेश्वर माऊलींच्या जयघोषाने दुमदुमून गेला. रिंगण सोहळ्यासाठी मैदान सुशोभित करण्यात आलं होतं. झेंडेकऱ्यांनी मैदानात चार फेऱ्या मारल्या. पाचव्या फेरीला माऊलींच्या अश्वाने मैदानात धावायला सुरुवात केली. पाठोपाठ चोपदारांचा अश्व होताच. माऊलींच्या अश्वाची दौड झाली आणि अश्वाच्या पायाखालची माती कपाळी लावण्यासाठी वारकऱ्यांची एकच झुंबड उडाली. अशा पद्धतीने माऊलींचं तिसरं गोल रिंगण ठाकूरबुवांची समाधी इथे पार पडलं. थेट या रिंगण स्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता आहे ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल की आत्ताच माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं एक गोल रिंगण पार पडलेलं आहे. आपण ज्या क्षणाची सगळे वारकरी, सगळे भाविक मोठ्या आतुरतेनं वाट पाहत असतात तो रिंगण सोहळा आत्ताच ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी पार पडलेला आहे. अतिशय उत्साही वातावरण आपल्याला या संपूर्ण मैदानामध्ये दिसून येत आहे. ज्या पद्धतीनं पहिली दोन रिंगणं पार पडली, पुरंदावड्याचं रिंगण पार पडलं, चा चांदोबाच्या लिंब या ठिकाणी उभं रिंगण पार पडलं आणि आता हे ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी तिसरं गोल रिंगण या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि अतिशय उत्साही असं वातावरण, हरिनामाचा जयघोष करत संपूर्ण माऊलींनी हे रिंगण जो आहे तो रिंगण सोहळा आपल्या डोळ्यात साठवलेला आहे. रिंगण सोहळा पाहण्यासाठी माऊलींची गर्दी होते, वारकऱ्यांची गर्दी होते, तसंच पंचक्रोशीतील जे स्थानिक आहेत त्या स्थानिकांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते. ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी आता जर तुम्ही पाहत असाल तर असंख्य वारकरी आपल्याला एकवटलेले दिसत आहेत, कारण आता यापुढे जो सगळा टप्पा आहे हा खरं तर पंढरपुरात असल्यासारखंच आहे, कारण पंढरपुरातला हा अंतिम टप्पा आहे. वेळापूरच्या पुढे आज भंडीशेगाव या ठिकाणी माऊलींचा मुक्काम असणार आहे आणि उद्या वाखरीला माऊली असतील आणि त्यानंतर मात्र पंढरपूर सगळ्यांच्या दृष्टिक्षेपात येणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे रिंगण सोहळे आणि ही जी काही सगळी यातून मिळणारी जी ऊर्जा आहे ही ऊर्जा वाढत चाललेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी ठाकूरबुवाची समाधी इथून.
आता पंढरपूर जवळ येत आहे, याचा आनंद वारकरी आणि दिंड्यामधून दिसून येतोय. पालखी मार्गावरचा उत्साह वाढलाय. टाळ मृदुंगाचा गजर पालखी मार्ग दणाणून टाकतोय. चला तर मग आपणही आनंद घेऊया वारी मार्गावरील या हरिनामाचा. आषाढी एकादशीची पूर्वतयारी कशी चालली आहे याची माहिती घेऊन सुविधांची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज पंढरपुरात होते. त्यांनी तिथला संपूर्ण आढावा घेतलाय. शिवाय पंढरपुरात पोहोचल्यावर वारकऱ्यांचा वेश परिधान करून वारीतही सहभागी झालेले पाहायला मिळाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पंढरपूरचा दौरा केलाय. यावेळी त्यांनी तिथल्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. आषाढी एकादशीवर अगदी आता दोन ते तीन दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि त्यानिमित्ताने तिथल्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. शिवाय ते वारीमध्ये देखील सहभागी झालेले पाहायला मिळाले. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील काही महत्त्वाच्या क्षणांपैकी महत्त्वाचा क्षण म्हणजे बंधुभेटीचा. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांचे बंधू सोपानदेव यांच्या पालखीची भेट पाहण्यासाठी हजारो वारकरी दसूरपाटी इथे एकत्र आले होते. माळशिरसमधील दसूरमध्ये ही बंधुभेट झाली आणि उपस्थित वारकऱ्यांच्या डोळ्याच्या कड्या पाणावल्या. हा भावूक क्षण उपस्थित सगळ्यांनीच आपल्या डोळ्यांमध्ये साठवून घेतला.
दसूरपाटी या माळशिरसमधील शेवटच्या गावात ज्ञानेश्वर माऊली आणि सोपान काका यांच्या पालख्यांची भेट झाली. थेट दसूरपाटी इथून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता दसूरपाटी या ठिकाणी आहे. माळशिरस मधलं हे शेवटचं गाव आहे आणि या ठिकाणीच बंधू भेट होते. सगळ्यांना माहिती असेल की टप्पा या ठिकाणी आधी सोपान काका आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्यांची भेट व्हायची, मात्र आता त्या ठिकाणी नव्या पुनर्रचनेमध्ये रस्ते आणि ब्रिज त्या ठिकाणी झाल्यामुळं आता ही हे एक नवीन ठिकाण आपण माया पाठीमागत बघत असाल, माऊलींची पालखी दिसतीये आणि आत्ताच माऊलींच्या पालखीला भेटून सोपान काकांची पालखी ही मार्गस्थ झालेली आहे. याच ठिकाणी ही बंधुभेट झाली. आपण माझ्या शेजारच्या व्हिज्युअल्समधून हे निश्चितपणानं बघू शकत असाल की कशा पद्धतीनं ही भेट घडून आलेली आहे. या भेटीची उत्सुकता जी आहे ती वारकऱ्यांमध्ये प्रचंड असते. सोपान काका हे सासवडमधून निघतात तर माऊलींची पालखी ही आळंदीवरून निघते आणि ज्या वेळेला ह्या दोन्ही पालख्या या दसूरपाटीसारख्या क्षेत्रामध्ये एकत्र येतात त्यावेळेला संपूर्ण जो समाज आहे, सोपान काकांसोबतचे सगळे वारकरी आणि माऊलींसोबतचे सगळे वारकरी हे या ठिकाणी अगदी आनंदोत्सव साजरा करतात. काहींच्या डोळ्यांच्या कडा देखील पाणावतात, कारण ही बंधुभेट जी आहे ही बंधुभेट हा सोहळा हा माऊलींच्या आळंदी ते पंढरपूर या पालखी मार्गातला सगळ्यात भावनिक क्षण आहे. अतिशय साश्रू नयनांनी या सोहळ्याला सगळेजण सामोरे जातात. दरवर्षी येणारा हा अनुभव आहे. वारकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. ह्या दोन्ही भावांची जी भेट होते ही भेट खूपच महत्त्वपूर्ण मानली जाते. आळंदी ते पंढरपूर आषाढवारीमधल्या जे काही महत्त्वाचे टप्पे आहेत म्हणूया किंवा जे काही महत्त्वाचे क्षण आहेत त्या महत्त्वाच्या क्षणांमध्ये हा एक महत्त्वाचा क्षण आपल्याला निश्चितपणाने म्हणता येईल आणि तो आज दसूरपाटी या ठिकाणी आपण सगळ्यांनीच अनुभवलेला आहे. कॅमेरामन नित्यानंदासह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी दसूरपाटीहून.
ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये अनेक वारकरी आपल्या इच्छेने सेवा करत असतात, संदेश देत असतात. वेळापूर भंडीशेगाव या पालखी मार्गावर नारद मुनींचा वेश परिधान करून एक वारकरी माऊली सहभागी झालेत. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पालखी मार्गावरती आहे. पालखी वेळापूरवरून भंडी शेगावच्या दिशेनं पुढे सरकतीये. आता माझ्यासोबत साक्षात नारद मुनी आहेत. वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये अनेक जे कलाकार आहेत म्हणा किंवा भाविक आहेत, वारकरी आहेत, या वारी मार्गावरून चालत असतात. आपण नारद मुनींशीच बोलूया. स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. तुम्ही कुठून आलात आणि तुमचं नाव काय?
रामभाऊ गणपतरावजी ठाकरे, विदर्भातून आलो. संत ज्ञानेश्वर वार्ड हिंगणघाटवरून आलेले आहे.
नाही, तुम्ही एक गोष्ट म्हणा, भारतात सर्व काही भेटते, आई बाप भेटत नाही. आई बापाची सेवा करायला शिकवा. दुसरं व्यसन मुक्त आहे. या वारीत थुकल्यावर का होते, त्याच्यावर पाय पडलं तो पाप चाललं, थुकण्यावर आलं होते. कोणी दारू पिऊन चालते, कोणी गांजा पिऊन चालते. हे कोणती वारी व तुमची बा? तंबाखू घोटू नका वारीत, खायचं आहे बाहेर खा, थुकायचं आहे बाहेर थुका, हे माझं म्हणणं आहे. केळं खाता सालपड तिथं टाकता, बाजूला टाकावं. हा, घसरून मागच्या वेळी एका बाईचा हात मोडला, ती परत गावाला निघून गेली. हा, सांगून सांगून
तुमचा संदेश आमच्या माध्यमातून पोहोचेलच लोकांपर्यंत.
एवढी कृपा करा. नाही हे आई बाबाची आरतीच प पहिले द्या, हे घे, सोबत घेऊन जा वाटलं.
हो हो नाही नाही ते ठीक आहे, तुमच्याकडे ठेवा, ते दिसलंच आता कॅमेऱ्याला.
हा.
तर नारद मुनी साक्षात आपल्या बरोबर होते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वेळापूरवरून.
माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये गावाखेड्यातून आलेले अनेक वारकरी सहभागी झालेत. बाबूराव सूर्यवंशी या वारकरी माऊलीला जय महाराष्ट्र सोबत बोलताना अश्रू अनावर झाले. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पालखी मार्गावरती किंवा पंढरपूरपर्यंत पोहोचण्याकरता राज्यभरातून अनेक ठिकाणाहून वारकरी येत असतात, दिंड्यांमध्ये सहभागी होतात, काही वारकरी हे स्वतःहून चालत असतात. मात्र पांडुरंगाचं दर्शन घेणं, पांडुरंगाची भक्ती करणं, पांडुरंगापर्यंत पोहोचणं, आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या चरणी लीन होणं या सगळ्यांचं उद्दिष्ट असतं. आपल्यासोबत बाबूराव सूर्यवंशी आहेत आणि गेली जवळजवळ वीस वर्ष ते वारी करतायत. स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. काय एकूण भावना आहेत आणि किती वर्ष ही वारी चालली आहे?
आनंदानं वारी करावं, आनंदानं वारी करावं. लई दिवस झाले, दोन हजार तीन वारी करतो, आनंद वाटतो. जय हरी विठ्ठल. सोहळा बघावंच वाटतं मला.
किती वर्ष? वीस वर्ष झाली.
वर्षे झाली मला. चलू, जय हरी विठ्ठल.
तुम्ही काय याच्या आधी जॉब करत होता किंवा काय नोकरी करत होता
काही नाव करणं, मी न्हावी आहे, घरी धंदा करतो न्हाव्याचा. आनंदात वारी करावं मला वाटलं, येवा वाटलं.
आणि सुरुवात केली? जेव्हा पंढरपूरला पोहोचता तेव्हा कशा भावना असतात, काय वाटत असतं?
चांगले भावनेनेच येतो मी. घरात संसार सोडून सगळं चांगले भावनेने येतो. जय हरी.
तुमचं नाव सांगा.
शोभा बाबुराव सूर्यवंशी.
आता कसं वाटतंय वारी करून?
छान वाटतंय, अगदी आनंद.
दरवर्षी यांच्याबरोबर येता का की घर की घर सांभाळायला घरी असता?
चार पाच हा सुना आहेत, लेक आहेत. हा मला यावंच वाटतंय. हा आनंदात. हा हा.
आता पोहोचणार लवकरच सगळेजण.
पौर्णिमे रोजी जाणार, बारसं रोजी जाणार गावात.
हो ना?
आनंदात सगळा संसार सोडून सुखी सुखी राहो म्हणून येत असतो वारी. जय हरी विठ्ठल.
शुभेच्छा तुम्हाला आणि निश्चितपणानं तुम्ही ज्या इच्छेनं तुमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पांडुरंग पूर्ण करतील.
हा, जय हरी.
खरं तर ह्या ज्या भावना आहेत ह्या सगळ्याच वारकऱ्यांच्या असतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मात्र या भावनेतूनच पांडुरंगाच्या भक्तीत लीन झालेली ही सगळे वारकरी मंडळी, त्यांच्या डोळ्यातले आनंदाश्रू आपण आत्ता सगळ्यांनी बघितले. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी ठाकूर बुवाची समाधी इथून.
ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज वेळापूर इथून सकाळी आपल्या पुढील मुक्कामी निघाला. सोबत असंख्य दिंड्या आणि हजारो वारकरी आहेत. तर आज माऊलींच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम भंडी शेगाव या ठिकाणी आहे. या पालखी मार्गावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पालखी मार्गावरती आहे आणि काल वेळापूर या ठिकाणी माऊलींच्या पालखीचा मुक्काम होता. आता माझ्या मागे तुम्ही बघताय की माऊलींची पालखी आहे आणि आता माऊलींची पालखी ही भंडी शेगाव या पुढच्या गावाच्या दिशेने चालली आहे. रस्त्यामध्ये वारकरी जे आहेत हे वारकरी माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी म्हणून गर्दी करतायत. पालखी मार्गावरती आता आपण आहोत आणि पालखी मार्गावरून हा सोहळा जो आहे तो पुढे सरकताना आपल्याला दिसतोय. माऊलींची ही पालखी आता हळूहळू हळूहळू भंडी शेगावच्या दिशेने पुढे सरकतीये. खूप गर्दी आहे आणि ज्या पद्धतीनं आता आपण सगळी ही दृश्य पाहतोय, खूप मोठी गर्दी भाविकांची, वारकऱ्यांची आपल्याला या संपूर्ण सोहळ्यामध्ये पाहायला मिळते. माऊलींचा रथ आता भंडी शेगावच्या दिशेने जातोय. हळूहळू ज्या पद्धतीनं आता पंढरपूर जवळ येत आहे त्या त्या दृष्टिकोनातून आता वारकऱ्यांची धावपळ, एक नवी ऊर्जा, नवी सकारात्मकता आपल्याला दिसून येते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वेळापूरवरून.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुलढाणा जिल्ह्यामधील खामगाव इथून विठ्ठल एक्सप्रेस या स्पेशल ट्रेनचं आयोजन करण्यात येत असतं. तेरा जुलै आणि अठरा जुलै रोजी ही स्पेशल ट्रेन खामगाव इथून हजारो भाविकांना घेऊन पंढरपूरकडे रवाना होत असते. आज पहिली ट्रेन खामगाव इथून पंढरपूरकडे रवाना झालेली आहे. हजारो विठ्ठल भक्तांना घेऊन ही विशेष ट्रेन पंढरपूरकरता रवाना झाली आहे. खामगाव पासून विठ्ठलाचा जयघोष करत आषाढीचा सोहळा अनुभवण्यासाठी भाविक पंढरपूरकडे रवाना झालेत. यावेळी या ट्रेनमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी खामगाव ते पंढरपूर अशा विशेष ट्रेनचे आयोजन जे आहे ते रेल्वे विभागामार्फत करण्यात येत असते. याही वर्षी आषाढीचा सोहळा सर्वसामान्य वारकऱ्यांना अनुभवता यावा यासाठी या विशेष ट्रेनचं आयोजन करण्यात आलं आहे. मी अशाच एका ट्रेनमध्ये आहे आणि आपण पाहू शकतो हे जे विठुरायाचे भक्त जे आहे या ठिकाणी या ट्रेनमध्ये आज बसलेले आहेत आणि मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं विठ्ठलाच्या भक्तांना आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी दर्शन घेता यावे विठ्ठलाचे, त्यासाठी ही संपूर्ण सोय जी आहे रेल्वे विभागामार्फत करण्यात आलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारो भक्त जे आहे ते या ट्रेनच्या माध्यमातून विठ्ठल विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याकरता जात आहेत आणि आषाढीचा जो सोहळा आहे तो अनुभवणार आहेत. काही भक्त आहेत त्यांना विचारूया. आजीबाई, किती वर्षापासून तुम्ही विठ्ठलाच्या दर्शनाला जात आहेत, काय अनुभव आहे आतापर्यंतचा,
सहा वर्ष झाले आम्हाला काची उनी नाही करेल त्यानं, काची उनी नाही आम्हाला, सर्व पोटभर आहे त्याच्या कृपेनं आमच्या मागे सर्वच आहे. सहा वर्ष झाले करतो तीर्थ, पण आनंदात ठेवते.
काय अनुभव येतो विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर, कशी असते गर्दी?
गर्दी असते ना, तरी दर्शन देते, तो देते दर्शन, थोडं थोडं जागा करून तरी दर्शन देते. कोण्या बारीत उभं राहा की कोसार उभं राहा की दोन कोसार उभं राहा तरी दर्शन देते. सरेचा बाप बाप आहे तो.
आणि तुमचा काय अनुभव आहे, किती वर्ष आहे?
चाललो आम्ही औंधाच चाललो बाबा या बाया संग पहिली वारी.
त्याची पहिली वारी आहे.
पहिली वारी आहे.
हा.
बरं आजोबा, तुम्ही गेले असाल, किती वर्ष झाले तुम्हाला जात आहेत, काय नेमका विठ्ठलाचा अनुभव येतोय, कसं असतं संपूर्ण आषाढीचा सोहळा?
भगवंताच्या करून कृपेनं काहीच कमी नाही पडत माणसाले. बरेच दिवसापासून आम्ही वाऱ्या करतो, सर्व पद्धतशीर आहे भाऊ आमचं, मस्त. फक्त भगवंताचं दर्शन आमचं झालं पाहिजे, हे आमची मागणी आहे.
आधी तुम्ही ट्रेननं जात आहे, ट्रेनची विशेष सोय मिळते?
हो, चांगली सोय व्यवस्था आहे.
निश्चितच या ठिकाणी विठ्ठलाच्या दर्शनासाठी हे संपूर्ण जे भाविक आहेत ते आसुसलेले आहे आणि पंढरीच्या आषाढीच्या सोहळ्यानिमित्त आपल्या लाडक्या विठ्ठलाचे दर्शन व्हावे ही एकच भावना घेऊन संपूर्ण जे वारकरी आहे आज या ट्रेनमध्ये सवार झालेले आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये फक्त विठ्ठलाचे दर्शन घेऊन मन आनंदी करून घ्यायचा एक जो या ठिकाणी मानस आहे प्रत्येक भाविकाचा या ठिकाणी असायला पाहायला मिळतो. त्यामुळे रेल्वे विभागाकडून देखील ही विशेष सोय जी आहे या भाविकांना उपलब्ध करून देण्यात आली आणि निश्चितच या रेल्वेच्या माध्यमातून संपूर्ण भाविक जे लवकरच पंढरपुरात दाखल होतील. अशा अनेक ज्या ट्रेन्स आहेत त्या खामगाव पासून सोडल्या जातील आणि भाविकांना विठ्ठल दर्शनाचा एक जो लाभ आहे तो या ठिकाणी मिळवून देण्यात येणार. त्यामुळे निश्चितच मोठा आनंदाचं वातावरण खामगाव शहरामध्ये पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.
आषाढी वारीसाठी मजल दरमजल करत निघालेला संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा मंगळवेढ्याच्या संतभूमीमध्ये आज दाखल झाला. यावेळी पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी संत गजानन महाराजांच्या पालखीचं स्वागत केलं. शिस्तप्रिय अशी ओळख असलेल्या संत गजानन महाराज पालखी सोहळा पंढरपूर समीप आल्याने वारकऱ्यांमध्ये उत्साह संचारलाय. आज पालखी सोहळा पंढरपूरच्या वेशीवर असलेल्या संत दामाजीच्या मंगळवेढ्यामध्ये दाखल झाला. यावेळी मंगळवेढेकरांनी गणगणात बोते या जयघोषामध्ये पालखीचं स्वागत केलं.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरे देणाऱ्या भाविकांना राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीने आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहुयात.
Jai Hari Vitthal, जय हरि विठ्ठल या कार्यक्रमाच्या प्रश्नमंजुषेमध्ये तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा स्वागत. माझ्यासोबत आज पुन्हा एकदा खूप सारी वारकरी मंडळी आहेत आणि यांना नेहमीप्रमाणे मी प्रश्न विचारणार आहे. योग्य उत्तर देणाऱ्या वारकऱ्यांना आमच्या राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीने मिळणारा एक छोटंसं गिफ्ट. चला तर मग आपण सुरुवात करूया. प्रश्न नीट ऐका आणि ज्याला उत्तर येते त्याने हात वरती करा. पहिला प्रश्न, पंढरपूरमध्ये पालखी सोहळा जेव्हा प्रवेश करतो तेव्हा पादुका कोणाच्या गळ्यात असतात? पंढरपूरमध्ये प्रवेश करताना पादुका कोणाच्या गळ्यात असतात? कोणाच्या गळ्यात असतात माहितीये? बरं, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. चोपदार कोणत्या वस्तूनं या संपूर्ण सोहळ्यावरती नियंत्रण ठेवतात? या, नाव सांगा तुमचं.
सुनील महाराज खैरे, कोळविहिरे गाव.
हा,
अ, राजदंड या वस्तूने चोपदार आपलं नियंत्रण करतात.
बरोबर, चोप त्याला म्हटलं जातं. तर याच्याकडून राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं तुम्हाला ही छोटीशी भेट. चला आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. माऊलींचा पालखी सोहळा हा किती जिल्ह्यातून प्रवेश करतो आणि ते जिल्हे कोणते? या, नाव सांगा.
गोपीचंद नामदेव पवार, तालुका पुरंदर, जिल्हा Pune.
हम्म, आता सांगा कोणते कोणते जिल्हे?
Pune जिल्हा, सातारा जिल्हा,
हा, बरोबर,
सोलापूर जिल्हा.
अगदी बरोबर. तीन जिल्ह्यातून माऊलींचा हा सोहळा जात असतो, Pune, सातारा आणि सोलापूर. अगदी उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आणि आमच्या या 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 पुढे हा ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं ही एक छोटीशी भेट. आता पुढचा प्रश्न, महिला वारकरी जे आहेत त्यांनी जरा प्रयत्न करा. हा प्रश्न त्यांच्यासाठी असा आपण म्हणूया. पसायदानाची सुरुवात काय आहे? हा, येतं तुम्हाला? नाव सांगा तुमचं.
संजना रोहिदास हरनोळ,
कुठून आला?
दौंड तालुका.
दौंड तालुका. सांगा आता पसायदानाची सुरुवात काय?
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषो निमच द्यावे पसाय दान.
अगदी बरोबर. आता विश्वात्मके देवे पसायदानाची सुरुवात आहे. आपण महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीनं ही छोटीशी भेट. अभिनंदन. जोरदार टाळ्यांनी आपण यांचं स्वागत करूया. आणि आता शेवटचा प्रश्न. दोन भावांची भेट होते, ते भाऊ कोण पालखी सोहळ्यात? तुम्ही झालात, या.
सोपान काकाने ज्ञानेश्वर.
तुमचं नाव सांगा.
धनाजी जगन्नाथ खुमणे, कोळविहिरे, तालुका पुरंदर, जिल्हा Pune.
बरं, आता उत्तर सांगा, कोणाची भेट होते?
ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका.
अगदी बरोबर, ज्ञानेश्वर माऊली आणि सोपान काका. राजबिंदू या प्रायोजकांच्या वतीने छोटीशी भेट. आणि याबरोबरच आजच्या प्रश्नमंजुषेमध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद.
विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल अवघ्या भांडवला, विठ्ठल बोला विठ्ठल बोला, विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल छंद विठ्ठल. जय हरी विठ्ठल. सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात आज इतकंच. रामकृष्ण हरी.